अगदी बरं का, लहानपणापासून मनाला पडलेला हा प्रश्न आहे की हा अभंग म्हणजे जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न शेवावे, आलं का लक्षात? आणि शेवटचं चरण आहे, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. अनेक ठिकाणी बरं का, मी अगदी पंढरपूरला जेव्हा होतो साधारण एक पंचवीस वर्षापूर्वी मठात जायचो की मला असं वाटायचं की आज ना उद्या हे या अभंगावरती चिंतन होईल. परंतु माझ्या पुऱ्या आयुष्यामध्ये बरं का, आतापर्यंत पासष्ट वर्षाचं माझं आयुष्य आहे, या आयुष्यामध्ये कुठे भजनामध्ये हा अभंग मला ऐकायला मिळालेला नाही आहे आणि याच्यावर कोणी कीर्तन केलेलंही मला ऐकायला मिळालेलं नाही. का नसतील करत या अभंगावर कीर्तन? लक्षात आलं का? सहजासहजी मनामध्ये एक जिज्ञासा म्हणून क्युरियस नेचर, क्युरियासिटी की का घेत नाहीत बाबा हा अभंग कीर्तनामध्ये का घेऊ शकत नाही प्रवचनकार, सध्याचे प्रवचनकार कीर्तनकार हा अभंग का घेत नाहीत किंवा याच्यावर चिंतन का होत नाही? मग कधी कधी मनात प्रश्न असा आला की हा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग नसावा, म्हणून मी थोडे नव्हे एक बारा तेरा लेखकांचे म्हणजे संतांचे जे संत महात्मे होऊन गेले, मग शंकर महाराज खंदारकर असतील, आता सगळी नावं सांगत बसत नाही, मी जे वापरतो ते सांगतो. त्यांच्या मत त्या गाथ्यामध्ये मी प्रत्येक गाथ्यामध्ये हा अभंग पाहिला. ज्या अर्थी हा अभंग गाथ्यामध्ये मग मनामध्ये साहजिकच प्रश्न येणार ना, असे कटू सत्य सांगणारे अभंग खूप आहेत गाथ्यामध्ये, परंतु त्यातून मला माझ्या मनाला एक पडलेला नव्हे, माझ्याच नव्हे तर अनेक जणांच्या मनाला हा पडलेला प्रश्न आहे की हा अभंग का घेत नाही बाबा. किंवा बरं का, मी चिंतन केलेलं आहे बऱ्याच वेळेला ह्या अभंगावरती. असं काय आहे या अभंगामध्ये की जे कीर्तनकार हा अभंग त्यांनी घेऊ नये असं त्यांच्या मनाला वाटतंय? काय दोष वगैरे लागतोय का? माझी मलाच कळेना, म्हणजे आपण चुकतोय वगैरे का, का आपण गाथेच्या बाहेरच्या अभंगावरती कीर्तन होतंय आपलं, का आपण काहीतरी वेगळेपणा काहीतरी लोकांना सांगतोय असं मला कधी कधी वाटतं. मग जर हा अभंग जर कीर्तनाला घेत नसतील आणि मी जर तो कीर्तनाला घेतला तर मला थोडंसं वेगळंच वाटतं ना की काय बाबा याचं कारण ज्यांना माहीत आहे बरं का, जे जाणकार व्यक्ती आहे त्यांनी आवर्जून सांगावं याचं कारण काय आहे, का अभंगाचा अर्थ नीट कळत नाही. बरं असं म्हणावं, अभंगाचा नीट अर्थ कळत नाही असं म्हणावं तर एवढे ज्ञानी कीर्तनकार आहेत तुम्हाला सांगतो काय, त्यांच्या मुखातून ज्ञान ऐकण्यासाठी माझे कान बरं का, माझे नव्हे साऱ्या जगाचे कान आतुरलेले. पण अलीकडचे कीर्तनकार नवे नवे माझ्या जेवढे सान्निध्यात आले, ते पंढरपूरला मी वीस पंचवीस वर्षापूर्वी वीस पंचवीस वर्ष होतो त्या कालावधीमध्ये म्हणा मी ज्ञान घेत होतो, त्यामध्ये गुरूंना विचारण्याची बरं का कुठेच मला हा अभंग मिळाला नाही. म्हणून कम्युनिटी पोस्टमध्ये बरं का मी काही माझ्या मनातले प्रश्न जे मला उत्पन्न होतात की जगद्गुरू तुकोबारायांबद्दल आपणाला काय वाटतं, संत तुकाराम, तर मला लोकांनी वेड्या वाकड्या कमेंट्स करून तुला अक्कलच नाही, काय काहींनी फोनवरनी नाही तसल्या घाणेरड्या शिव्या देऊन तुम्हाला सांगतो. म्हणजे संप्रदाय याच्यासाठी आहे का, वारकरी संप्रदाय याच्यासाठी आहे का, हे मला कळायला मार्ग नाही. हं? एक जणांनी एक कसली दहा बारा जणांनी तर कॉमेंट अशा पद्धतीने केली, हे अरे ह्याला कोणीतरी गप करा गेली, गप करा म्हणजे अरे जगद्गुरू तुकोबारायांचं रक्त आहे माझ्या अंगामध्ये, ध्यानात आलं का तुमच्या? मला गप करायला आला तर तुम्ही गप व्हाल, ध्यानात आलं का? मला दमबाजी वगैरे असली करू नका, असल्या फालतू दमाला मी घाबरतही नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो. मी स्वतः शिक्षक, फार ज्ञानी नाही, साधा सोपा शिक्षक आहे, कीर्तनकार प्रवचनकार, मी संप्रदायामध्ये आहे, आम्हाला बी गुरु परंपरा आहे, माझी तिसरी पिढी आहे. आम्ही आत्तापर्यंत पिढीमध्ये आम्ही हे करत आलो, त्याच्यामुळं सत्य काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय काही काहींनी जर विचारले तुम्हाला काय पैसे पाहिजेत का, तुम्ही असं का बोलायला लागलाय, तुम्हाला किती पैसे पाहिजेत ते सांगा. कमेंट्स तुम्हाला जर दाखवल्या ना मी एकेकाच्या, कुणाच्या दाखवू नये बरं का, जर दाखवल्या, काही काहींनी एडिट केल्या, ध्यानात आलं का तुमच्या? मी कमेंट्स दाखवीन म्हणून काही काहींनी एडिट करून टाकलं. मी काय नाही जास्त ज्याला ज्या ज्या पद्धतीनं कमेंट्स आहेत त्या पद्धतीनं त्याला उत्तर देईन. म्हणजे मी बोलतोय ते काय चुकतंय का, माझं चुकतंय का, असं माझ्या मनामध्ये शंका निर्माण होते ना की आपण कुठे काय चुकतोय का, का या मताचे लोकच नाही का संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये नवे नवे माऊलींना जे अपेक्षित आहे अभंगामधून किंवा जगद्गुरू तुकोबारायांना जे अपेक्षित आहे अभंगामधून ते सांग सांगितलंच जात नाही. काय निश्चित काय का ते अभंग घेतल्यामुळे आपल्या काय मानधनामध्ये प्रॉब्लेम येईल. आता काही काहींनी बरं का त्या मानधनाबद्दल एक मी प्रश्न विचारला होता, काय कमेंट्स केलेत लोकांनी, तुला ह्याच्यासाठीच काढलंय का आणि तू का बोलू नये, ते सहन करू जाणं माझ्यासारखे तुमच्या ती सहन करण्याची क्षमता नाही, कारण तुम्ही त्या क्षेत्रामध्ये असू शकत नाही. ज्या अर्थी इतक्या घाण कमेंट्स करताय त्या अर्थी जगद्गुरू तुकोबाराय आणि माझे माऊली की नवे नवे संतांचं खरं स्वरूप आपणाला कळत नाही, असं माझं माझ्या मनातील माझं मत आहे. कुणाला राग येऊ आणि धमक्या फिमक्या असल्या धमक्या फिमक्याला मी घाबरत नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतोय. तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरे द्या, येतंय का लक्षात? मी प्रश्न काय विचार, माझ्या शंका आहेत त्या हो, मी विद्यार्थी आहे असं तुमचं समजा ना. तुम्ही समजा की मी तुमचा विद्यार्थी आहे आणि तुम्ही माझे गुरु आहात असं का तुम्ही समजा ना? आणि हा शिष्याने विचारलेला प्रश्न आहे, तर याचं उत्तर आपण काय द्यावं? हं? रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.